राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव, घड्याळ हे निवडणूक चिन्ह आणि पक्षाचा झेंडा केंद्रीय निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला दिला. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या याच निकालाविरोधात शरद पवार गटानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. पण यावेळी पवार गटाकडून दाखल केलेली याचिका सर्वोच्च न्यायालयाच्या डिफेक्ट यादीत गेली. त्यामुळे आता ही डिफेक्ट यादी म्हणजे नेमकं काय, या यादीत कोणत्या याचिका जातात, या डिफेक्ट यादीचा अर्थ काय असतो, तेच समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. प्रकरण डिफेक्ट लिस्टमध्ये जाणं म्हणजे काय याविषयी आम्ही सर्वोच्च न्यायालयातील वकील ॲडव्होकेट राजसाहेब पाटील यांना विचारलं असता ते म्हणतात, खरं तर एखादी याचिका डिफेक्ट लिस्टमध्ये जाणं हे अत्यंत नॉर्मल आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयात खटला दाखल केल्यावर न्यायालयाची रजिस्ट्री सर्वात आधी याचिकेशी संबंधित कागदपत्रांची तपासणी करते आणि त्यात एखादं ॲनेक्स्चर म्हणजेच लीगल डॉक्युमेंट किंवा रिपोर्ट नसेल किंवा पॉवर ऑफ अटर्नी मंजूर करण्यात जर अपयशी ठरणं अशा डिफेक्टचा समावेश यात असू शकतो. जर काही दोष नसतील म्हणजे एखादी याचिका डिफेक्ट यादीत गेली नसेल तर ती याचिका खटल्याशी संबंधित कोणत्याही श्रेणीत वर्ग केली जाते. आता डिफेक्ट यादी म्हणजे काय, तर डिफेक्ट म्हणजे दोष. सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत जर क्लरिकल डिफेक्ट्स असतील तर ती याचिका डिफेक्ट यादीत जाते. सर्वोच्च न्यायालयात प्रकरण दाखल करताना याचिकेसोबतच्या कागदपत्रांमध्ये काही दस्त नसतील किंवा एखादं डॉक्युमेंट मिसिंग असेल तरी ती याचिका डिफेक्ट यादीत टाकली जाते. सर्वोच्च न्यायालयाकडून 30 प्रकारचे डिफेक्ट सांगण्यात आले. यापैकी कुठल्याही वर्गात म्हणजे डिफेक्ट लिस्टमधल्या यादीत जर आपली याचिका आली तर ती याचिका थेट डिफेक्ट लिस्टमध्ये टाकली जाते. आता डिफेक्ट लिस्टमध्ये याचिका गेली की पुढे काय होतं, तर याचिका डिफेक्ट लिस्टमध्ये गेल्यावर संबंधित याचिकाकर्त्यांना कायदेशीररित्या जास्तीत जास्त 90 दिवसांचा वेळ दिलेला असतो. तो म्हणजे डिफेक्ट्स क्युअर करण्यासाठी किंवा रिमूव्ह करण्यासाठी. म्हणजे एखादा क्लरिकल डिफेक्ट असतो किंवा एखादं लीगल डॉक्युमेंट सबमिट करायचं राहून गेलेलं असतं तर ती याचिका डिफेक्ट लिस्टमध्ये टाकली जाते. त्यामुळे 90 दिवसांनंतरही हे प्रकरण चेंबर कोर्टसमोर येतं आणि मग न्यायमूर्ती याविषयी निर्णय घेतात. पुढे ते सुद्धा संबंधित याचिकाकर्त्यांना डिफेक्ट्स काढण्यासाठी म्हणजे क्युअर करण्यासाठी आणखी वेळ देतात. त्यानंतर ती याचिका पुन्हा न्यायालयाच्या शेड्यूलमध्ये आणता येते. आता पवारांची याचिका डिफेक्ट यादीत का गेली? खरं तर एखादी याचिका डिफेक्ट यादीत जाणं जसं मी आधी म्हटलं तसं नॉर्मल आहे. तसं पवारांनी निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात 2 दिवसांपूर्वी याचिका दाखल केली होती. पण याचिकेसोबत कागदपत्रांची पूर्तता न झाल्यामुळे त्यांची याचिका डिफेक्ट यादीत गेली. तरी ही कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी त्यांच्याकडे जास्तीत जास्त 90 दिवसांचा वेळ आहे. कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर त्यांचं प्रकरण म्हणजे त्यांचा मॅटर हा पुन्हा कोर्टाच्या यादीत समाविष्ट केला जाईल. त्यानंतर मग सुनावणीची तारीख शरद पवार गटाला दिली जाईल आणि जर शरद पवार गटाला लवकर हा मॅटर लिस्ट करायचा असेल तर त्यांना लवकरात लवकर डिफेक्ट रिमूव्ह करून हे मॅटर रिफाईल करावं लागेल, जेणेकरून हा खटला सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींसाठी सुनावणीसाठी समोर येईल. रिफायलिंग केल्यानंतर प्रकरण मेन्शन करून सर्वोच्च न्यायालयाला हे मॅटर लवकरात लवकर सुनावणी घेण्यासाठी पवार गट विनंतीही करू शकतात. आता डिफेक्ट यादीचा गैरवापर होतो का? खरं तर अनेकदा क्लरिकल चुकांमुळेच याचिका डिफेक्ट लिस्टमध्ये जातात, पण काही वेळा तर मुद्दामून याचिका डिफेक्टमध्ये जातील अशा पद्धतीनं दाखल केल्या जातात. म्हणजे पुढे तपासणीत त्यात दोष निघाल्यानंतर 90 दिवसांचा कालावधी मिळेल आणि मग कायदेशीररित्या हे प्रकरण आणखी लांबलं जाईल. त्यामुळे काही प्रकरणांमध्ये डिफेक्ट आणून मॅटर पेंडिंग ठेवण्यासाठी किंवा वेळकाढूपणा करण्यासाठीही डिफेक्ट यादीचा वापर केला जाऊ शकतो. तरी डिफेक्ट यादी म्हणजे नेमकं काय असतं, त्याचा अर्थ काय असतो, याविषयी आपल्याला माहिती दिली होती ते सर्वोच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट राजसाहेब पाटील यांनी. त्यामुळे आपल्याला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी आणि इतर बातम्यांसाठी सुद्धा पाहत रहा आणि वाचत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.